नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्यसेवक, ग्रामसेवक याच्या परीक्षेची स्थिती काय आहे याबाबतची माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर बघा, आरोग्यसेवक ग्रामसेवक पदांच्या परीक्षा कोळंबल्या. तर मित्रांनो, ही जी माहिती आहे ही झेडपी जळगाव मार्फत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर बघा, यामध्ये सध्या झेडपी स्थिती कशा प्रकारची आहे. तर झेडपीच्या विविध 626 पदासाठी भरती प्रक्रिया पार पडली असून पेसातील पदांच्या कारणामुळे आरोग्यसेवक ग्रामसेवक पदांची भरती लांबणीवर पडली आहे. तर दुसरीकडे झेडपीने विविध 9 केडरच्या पदांच्या झालेल्या परीक्षांची तात्पुरती निवड व प्रतीक्षा यादी लावली असून यातील 5 केडरच्या नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, झेडपी जळगावमध्ये 9 पदांची या ठिकाणी तात्पुरती निवड यादी आणि प्रतीक्षा यादी लावण्यात आलेली असून त्यापैकी 5 पदांसाठी नियुक्त्या पण विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या आहे. अन्य 2 केडरच्या नियुक्त्या आता आचारसंहिता असल्यामुळे थांबल्या असून आरोग्य पर्यवेक्षक पदाचा निकाल जाहीर झाले असले तरी पात्र उमेदवार मिळाले नाही. तर मित्रांनो, आरोग्य पर्यवेक्षकमध्ये निकाल जाहीर झाला असला तरी त्यांना पात्र उमेदवार त्या परीक्षेमध्ये मिळालेले नाही आहे. तर काही पदाची नियुक्ती या आचारसंहितेमुळे थांबून ठेवण्यात आलेले आहे. तसेच ग्रामसेवक आणि आरोग्यसेवक या पदाची परीक्षाही पेसाच्या आरक्षणामुळे रखडलेली आहे. पेसाची सुनावणी केव्हा होणार आहे हे पण आपण या व्हिडिओच्या शेवटी पाहणारच आहोत. 5 केडरच्या नियुक्त्या. झेडपीने सध्या संकेतस्थळावर वरिष्ठ सहाय्यक लेखा, विस्तार अधिकारी कृषी, कनिष्ठ सहाय्यक लेखा, कनिष्ठ लेखा अधिकारी, वरिष्ठ सहाय्यक या पदाचे निकाल जाहीर करून आचारसंहितेपूर्वीच नियुक्त्या दिल्या आहेत. तसेच कनिष्ठ अभियंता व प्रयोगशाळा तंत्रज्ञाच्या याद्या लागल्या असल्या तरी त्यांच्या नियुक्त्या देणे बाकी आहे. तर मित्रांनो, या पदाच्या नियुक्त्या अजून बाकी आहे, याच्या याद्या जाहीर करण्यात आलेले आहे. नंतर बघा, झेडपी भरतीचे निकाल आचारसंहितेने अडकले, अर्ज अधिक पण भरती लांबणीवर. तर झेडपीच्या भरतीची प्रक्रिया 26 जानेवारीपर्यंत पूर्ण होईल असे सांगण्यात आले होते. मात्र प्रत्यक्षात या भरतीत सर्वाधिक अर्ज आरोग्यसेवक, आरोग्यसेविका, ग्रामसेवक या पदासाठी आले आहे. मात्र ही भरती न्यायालयीन कामकाजात अडकली होती. प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार न्यायालयाने पेसाचे पदे वगळता भरती प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश दिले आहे. IBS कंपनीकडून परीक्षा सेंटरचे नियोजन देखील सुरू करण्यात आले होते. मात्र अजून परीक्षेचे नियोजन झाले नसल्याने ही परीक्षा लांबणीवर पडली असल्याचे समजते. मित्रांनो, ग्रामसेवक आणि आरोग्यसेवकची परीक्षा आता ही आचारसंहिता संपल्यानंतरच होणार आहे. परीक्षेचे नियोजन झाले नसल्यामुळे ही परीक्षा लांबवण्यात आलेली आहे. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेले आहे, अजूनपर्यंत परीक्षेचे नियोजन हे व्हायचेच आहे. तर 12 एप्रिलला कोर्टात सुनावणी झालेली आहे, पण याबाबत कुठल्याही प्रकारचा निर्णय या ठिकाणी निघालेला नसून आता पेसा क्षेत्रासाठी आणखी नवीन तारीख जाहीर करण्यात आलेली आहे. तर पुढील सुनावणी हे 23 एप्रिल 2024ला होणार आहे. लक्षात ठेवायचं, 23 एप्रिलला याची पुढील सुनावणी होणार आहे. यावर सुनावणी झाल्यानंतरच आरोग्यसेवक ग्रामसेवकचे परीक्षा दिनांक हे जाहीर केला जाणार आहे.
अजून केसे पेंडिंगच आहे, याची अंतिम सुनावणी अजून बाकी आहे. ठीक आहे, तर आता तुमची जी परीक्षा आहे ग्रामसेवक आरोग्यसेवक हे आता जूननंतर होण्याची शक्यता आहे. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.